विकास ही प्रक्रिया कधीच थांबलेली नाही. नीरा गावात दहा पाच हजार माणसं होती त्यावेळेस पाण्याच्या टाक्या दोन होत्या आणि कालांतरानंतर चार टाक्या सुद्धा कमी पडायला लागल्या. त्यामुळे देशाचा विकास हा त्यांच्याच काळात आत्ता झाला आणि चार पन्नास वर्ष झाला नाही असं म्हणता येणार नाही. आत्ता जे सर्जिकल स्ट्राईक झालं त्यावेळेची आत्ताची विमानं हे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळातच जात आहेत आणि म्हणून प्रगती आत्ता झाली आणि काल झाली नाही असं कधीही आणि कुणालाही बोलताच येणार नाही. आज तुम्ही उमेदवाराच्या संदर्भात सांगता, आज तिसरी निवडणूक अशी आहे की उमेदवार तिसरा आणखी उभा राहिला आहे. म्हणजे पाच वर्षात एकदा उभे राहिला उभे राहिलेला उमेदवार हे परत पाच वर्ष आम्हाला दिसलाच नाही कुणा नागरिकांना.
ते जर राफेल जर असते तर मध्ये आपण अभिनंदनसारखा आपला एक धाडसी पायलट किंवा ती मिराज विमान पडलं नसतं.
पडलाच नसता. दीडशे किलोमीटर मिराज पडलंच नसतं.
म्हणजे कुठलीही गोष्ट मशीन असलं माणूस त्याला प्रत्येक गोष्टीला कालमर्यादा आहे, लक्षात घ्या. मग राफेल घेतलं किंवा आधुनिक रणगाडे घेतले, काल परवा एक आधुनिक हेलिकॉप्टर, म्हणजे आपण ज्या परिस्थिती बदल त्या परिस्थितीनुसार बदलाय नको का? त्या प देश तोच आहे, सैनिक तेच आहे, कायदे तेच आहे, परंतु त्याचा धाडसी निर्णय घेणारा छप्पन इंचीचा माणूस नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी साहेब म्हणतात की अठरा हजार गावांना आम्ही या चार वर्षात लाईट दिली आणि जास्त अंदाज चुकणार नाही, पण भारत देशात सहा लाख बावन्न हजार गाव आहेत. मग ह्यांनी जर आज अठरा हजारांना गावं तर दिली असेल तर मागच्या सव्वा सहा लाखाला तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने दिली ना.
अहो ती वंचित राहिलेली गाव आहेत.